घराचे स्वप्न तुमचे जबाबदारी आमची साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहेत समर्थसाई रेसिडेन्सी सहा मजली इमारत इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर वन बीएचके टू बीएचके फ्लॅट उपलब्ध बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅन मधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र सागवानी फ्रेमसह सा मुख्य दरवाजा चोवीस तास पाणी लिफ्ट ग्रेनाइट किचन ओटा कन्सिल फिटिंग मॉड्युलर स्विच संपर्क चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस मी कोणाची नावं घेत नाही ज्यांनी आपल्यासमोर मनोगत व्यक्त केलं ते सन्माननीय सद्यजी पार्क ते शहर विकास आघाडी यांचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांच्या मनोगतामध्ये आपल्याला पोटफिरटी दिसली असेल कंट्रोलीसाठी विजय दिसला असेल आणि कंट्रोली हे का शहर विकास आघाडीच्या हातात नगराध्यक्ष पद सहित सगळे नगरसेवक निवडून आले पाहिजे यासाठी जे काही बनवत सन्माने संदेश पालकर यांनी आपल्या समोर इथे ठेवलेलं आहे आपण सगळे काही बघून विचार करा यासाठी विनंती करण्यासाठी आम्ही इथे सगळे आहोत कंट्रोल लहानपणापासून बघतोय ही आघाडी तयार होण्यासाठी पण अनेक अडचणी आल्या आणि आज हे चित्र जे आपल्या समोर दिसत ते कुठल्या हेतू या शहर विकास आघाडीचा असा नाही तेली साहेब असतील चालू साहेब असतील मोरी असतील संजय आंगळे असतील स्वतः संजय पालक असतील आणि आमचं हे पूर्ण व्यासपीठ हे फक्त कंट्रोलची सेवा करण्यासाठी एकत्र आलेलं आहे बाकी इतर कुठल्याही विषयासाठी त्यांचा पैसा आम्हाला इकडे देऊ शकत नाही कुठली लोक आम्हाला घालवू शकत नाही

अशी नगरपालिका उभी करायची दाखले पण हवे असतील दुरुस्ती करायची असेल हवी असेल तर मी मागवण्या आणि नगराध्यक्षाला शपथ घ्यायला नगरसेवक नगराध्यक्ष जर तुम्हाला परवानगी देत नसेल काहीतरी मागत असेल तर जागेवरती व्हिडिओ कॉल करायला एका एका दिवसामध्ये संध्याची लक्षात ठेवा एका एका दिवसामध्ये एका तासाचे आठ ते सगळे ही मिळाली पाहिजे आणि कोणाच्याही दिशाला हात लागता काम आहे अशी नगरपालिकेचा कारभार असा नगरपालिकेचा कारभार आपल्याला उभा करायचा पैशाच्या जबाब आहे आपुलकीच्या जबाब अहो ते मंदिर आहे नगरपालिकेत असू नगरपालिका असेल तर मंदिर आहे तिथे पवित्रच काम झालं पाहिजे कुठलाही अपवित्र काम किंवा अपवित्र लोक त्याच्यामध्ये जाता कामा नाही तिथे दुसरा काम नाही आता ही जबाबदारी आधी

काही अधिकार नाही प्रत्येक गोष्टीसाठी आपण जर पैसे कसली नगरपालिका म्हणतो लोकांचं ते मंत्रालय आहे तिथे कामं झाली पाहिजे सहज घेऊन पाहिजे की चला माझं तिथे बघू देतो आहे हे काय नाही हे काय बरोबर नाही आणि ती बदलायची वेळ आता कंट्रोल आली आहे एक संधी आम्हाला सांगतो फक्त एकाच संधी हे जागतिक शहर आज मी नगरपालिकेची बिल्डिंग म्हटली आणि बघितली आम्ही उडा नगर पंचायतीसाठी शिंदे साहेबांकडे नगरविकास खाते हे संग्राने शिंदे साहेबांकडे कुठली फुले तुम्ही उद्या निवडून आल्यानंतर पाठवा करून द्यायची जबाबदारी माझी शहराला हे शहर आखवले ही लोक आखली आहेत इथे जिवाळा असला पाहिजे किती नाही एकमेकांच्या बद्दल प्रेम असला पाहिजे निवडणुकीला कोणाला शेवटच्या टक्क्या किती मिळणार आणि म्हणून मी निवडणूक अंबावर घेतली माझं काही जात नव्हतं माझी मांडकरी झाली असती माझा मनावर मला काम करायला मिळायला सगळं नाही हे वातावरण जर आता सुधारणार आहे ती व्यवस्था तर आता मी केली नाही हे लोक भोगत राहणार आणि भोगत राहिले ते तुमची पिढी राहणार आणि एक एक पिढीचा उद्या ते कुठेतरी मोठे होतील उद्या ते कुठेतरी जातील तर एक विचार संधी होती निलेश राणे संदेश पाटील राजन ते सतीश सावंत हे सगळे बोलत होते की मत घ्या मला आम्ही हे शहर सुधारून दाखवतो तेव्हा हा निर्णय तेव्हा जेव्हा हे तरुण विचारतील तेव्हा आपल्याकडे उत्तर नसेल ते उत्तर देण्यासाठी आता कोणाच्या मागे उभं राहायचंय हे तुम्ही ठाम मनामध्ये पटवून घ्या

तुमच्यावर काय परिस्थिती आणतील येणाऱ्या लाच विचार तुम्हाला लवकर मार्गायचा प्रयत्न करतील पण आणि नंतर हे सगळं व्यवस्था बिघडली पाच वर्ष पकड झाला लक्षात ठेवा म्हणून आम्ही संदेश पालक यांना सपोर्ट द्यायचा ठरवला जसं मी दहा वर्ष त्याचा पराभव झालेला असतो तरी बाजूला गेलेला असतो कुठेतरी त्याचं नुकसान झालेलं असतं कुठेतरी मन झालेलं असतं सहकारी कुटुंब गेलेलं असतात आजूबाजूची लोक आणखी बोलत असतात डोळ्यात डोळे टाकून आपण बोलू शकत नाही तोच माणूस एका चुकीवर बसला तर तुम्हाला नाही तोच माणूस जो शकतो लक्षात ठेवा इतर कोण माणूस घेऊ शकत नाही सगळेची सगळ्यांची माझ्याकडे हेरो आहे माझा जुना कोण सांगू शकणार नाही कोणाच्या डोळ्याला श्रू आहे कोण शब्दांना सांगू शकणार नाही कोणी भोगलेलं आहे कोणी पैसे दिलेले आहे अरे आमच्याकडून अरे आम्ही तर साहेबांची नोक तरी सुद्धा हे आपल्याला जर बदलायचं असेल तर हीच वेळ आहे जसं मी उडान मावळचं सांगत होतो उडान मावळच्या जनतेने आशीर्वाद दिला अरे दोन वेळा हरलेला आहे आता त्याच्याबद्दल चांगलंच करेल हा तर पैसे जागायचे आणि एका कारण का आप

मी राणासाहेबांचं नाव करतात मी तक्रार केली होती निवडणूक आयोगाकडे त्याच्यामध्ये

सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मराठींबर दोन हजार पंचवीस ला ओबीसी त्यांचे आजोबा किंवा हे मनोहर पिठल परत अच्छा दाखला कुठे घेतला कुडाला नाही घेतला दाखला कंटिन्यु मनोडी राहत हे माझ्या मी म्हटलं माझ्या गावामध्ये मनोहर विठ्ठल मोदी लिपीमध्ये ते काय मोदी लिपीमध्ये कुठेतरी नोंद आहे मी बोललो मला मनोहर विठ्ठल परत दाखवा तर मोदी लिपीचे मी सगळे डॉक्युमेंट दाखवत त्या मोदी लिपीच्या डॉक्युमेंटमध्ये मनोहर विठ्ठल परब नावच पर नाही मनोहर विठ्ठल नाव आहे माणूसच नाही सन्मान्य सामंत साहेब

अनेक मी इकडे उपस्थित केले तर मनोहर विठ्ठल आणि मनोहर विठ्ठल करत हे कोण हे आम्ही आजपर्यंत म्हणजे सगळंच खोटं सुरुवातच खोट सुरुवातच जी कोटी होते त्याचा अंतर असतो म्हणून मी मला विनंती करणार आहे

आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका